नमस्कार मंडळी, परत सगळ्यांचं पुनश्च स्वागत. तर सध्या हिवाळा चालू आहे आणि हिवाळ्यामध्ये आमच्याकडचा आग आगळा वेगळा सीझन असतो, तो म्हणजे कांदा आणि लसणाचा सीझन. तर या सीझनमध्ये आमच्याकडे सगळ्यात जास्त कांदा हे पीक घेतलं जातं. त्याचबरोबर घरी खाण्यापुरतं लसूण लावलं जातं आणि या कांद्याची पात या काळामध्ये अशी मस्त वाढलेली असते आणि पहिल्या पहिल्या कांद्याच्या पातीकडे इतकं तोंडाला असं पाणी सुटतं, कारण तेवढंच भारी आहे की त्या कांद्याच्या पातीचं आमच्याकडे एक चविष्ट कुरकुरीत भजी बनवली जाते. त्याचप्रमाणे लसणाच्या पातीची चटणी आणि भजी बनवली जाते, ती आज आपल्याला बघायची आहे. तर चला मग बघूया. तर बघा, हे आहे आमचं कांद्याचं पीक आणि या कांद्याच्या पीकला मस्त असे पात झालेले आहे, अशी टवटवीत रसरशीत आणि फ्रेश ताजी अशी पात. आणि या पातीचंच भज्या बनवल्या जातात, खूप छान अशी कुरकुरीत भजी बनते, ती आता आपल्याला बघायची आहे. तर भजीसाठी आई पात तोडती आहे. तर बघा, अशी मस्त हिरवीगार ताजी फ्रेश अशी पात तोडायची आहे शक्यतो. हे बघा, खूपच सुंदर अशी कांद्याची पात डायरेक्टली नाही तोड. हे बघा, अशी मस्त कवळी कवळी पात तोडून घ्यायची आहे. आता आपण थोडीच तोडलेली, अजून तोडतोय. तर हे बघा, हे आहे आमच्या कांद्याचं ढोल्या उळ्या, याच्यापासून पुढच्या वर्षी परत कांद्याचं बीज तयार होईल. तर कांद्याला फुल किती सुंदर असतं बघा, खूपच सुंदर. तर मंडळी, कांदा हा द्विवार्षिक पीक आहे. याला पहिल्या वर्षी लावल्यानंतर त्याचं फक्त कांदा तयार होतो, त्यानंतर कांद्याला कापून परत त्याचा उळ्या लावला जातो, ढोल्या लावलं जातं आणि त्या ढोल्याला बीज तयार होतं आणि त्या बीजाचं दुसऱ्या वर्षी लागवड केली जाते. तर अशा कांदा हे द्विवार्षिक पीक आहे. तर बघा, खूप सुंदर असा आमचा कांदाचा ढोल्या मस्त फुललेला आहे. इकडे कांदे लावलेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला लसणाची पात घ्यायची आहे. लसूण सुद्धा कोवळा कोवळा एकदम भारी फ्रेश आहे आणि अशा लसणाची पातीची चटणी आणि आपल्याला भजी खूप छान लागते. हे बघा, हे लसूण फ्रेश एकदम भारी दिसतो आहे आणि त्याची पात आई तोडती आहे. हे बघा, अशी पात कवळी कवळी पात भजीसाठी तोडून घ्यायची आहे, चटणीसाठी तोडून घ्यायची आहे, एकदम फ्रेश. हे बघा, इथून आपलं लसूण आहे एवढं खूप सुंदर असं दिसायला बघा.
तर बघा, हा गावठी लसूण आहे. आई एक, एक कांदी उपटून दाखवते आपल्याला. हे बघा, गावठी लसणाचं वैशिष्ट्य हे बघा, लालसर या प्रकारे तांबूस कलर, परफेक्ट नाही झालेला, कच्चा आहे अजून तो, पण आपल्याला दाखवण्यासाठी उपटलेला आहे. बघा असं. तर अशी गावठी लसणाची पात आता आपल्याला घेऊन खूप सुंदर अशी चटणी बनवायची आहे आणि याची भजी बनवली जातात. तर अशी आवश्यकतेनुसार आईने पात घेतलेली आहे, आता आपल्याला घरी बघायची आहे. तर आता आमच्याकडे लसणाची चटणी का खाल्ली जाते त्याचं कारण सांगतो. अगदी ताप येऊन तोंडाचं जर चव कडवी झाली असेल तर अशा परिस्थितीमध्ये लसणाची चटणी खायची आहे, तोंडाची चव वाढते. तर बघा, आपण अशी एकदम फ्रेश ताजी ताजी लगेच तोडून आणलेली आहे लसणाची पात आणि कांद्याची पात. तर लसणाची चटणी आणि भजी आणि कांद्याची पूर्ण कुरकुरीत भजी आपल्याला बनवायची आहे. हे बघा, खूपच फ्रेश अशी लसणाची पात, कांद्याची पात ताजी तोडून आणलेली आहे. आता आपल्याला ही कापून घ्यायची आहे मस्त अशी बारीक याच्यामध्ये. तर बघा, आपण कांद्याची पात अशी कापून घेतलेली आहे बारीक तुकड्यामध्ये. त्यानंतर लसणाची पात पण तशीच कापून घ्यायची बारीक तुकड्यामध्ये. बघा, अशी आपण लसणाची पात पण कापून घेतलेली आहे. तर याच्यातली थोडी भजीमध्ये टाकायची आहे कुरकुरीत आणि याची बाकीची आपल्याला चटणी बनवायची आहे. त्यानंतर पात, लसूण पात आणि कांदा पात एकत्रित केल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये हरभऱ्याचं बेसन टाकायचं आहे, आवश्यकतेनुसार घ्या.
टाक टाक
बेसन टाकल्यानंतर आपल्याला आवश्यकतेनुसार किंवा आपल्या आवडीनुसार तिखट, त्यानंतर हळद, त्यानंतर चवीनुसार मीठ, अशी मीठ टाकायचं आहे. त्यानंतर अशी मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी किंचित थोडा कमी वापरा, कारण कुरकुरीत भजी बनवायची आहे. थोडंच पाणी टाकायचं आहे, खूप किंचित कमी पाणी टाका. त्यानंतर बेसन सर्व कालवून झाल्यानंतर याच्यावरनं धना अवश्य टाका. धनामुळे एक आगळीवेगळी चव येते. असं चुरगळून किंवा चोळून धना टाकायचा आहे. त्यानंतर लसणाची चटणी करण्यासाठी आपल्याला लसूण असं खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे, बारीक कुटून घ्यायचं आहे. खलबत्ता नसेल तर मिक्सरमध्ये पिळून घेतलं तरी चालतं. तर आपण अशी लसणाची पात कुटून घेणार आहे मस्त. तर अशी चटणी टाकलेली आहे आपण लसणाची पातमध्ये कुटताना. त्यानंतर चवीनुसार मीठ थोडा टाकून घ्या असं.
टाक टाक बेटा टाक किती.
हे चांगलं कुटून घ्यायचं आहे.
तर असं आपलं बेसन व्यवस्थित एकजीव झालेलं आहे दहा ते पंधरा मिनिटानंतर. खूपच सुंदर असं हे तळण्यासाठी आपण आवश्यकतेनुसार तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अशी भजी सोडायची आहे. तर असे आपले भजी मस्त कलर पण दिसते, पिवळी पिवळी अशी. तर आता येळून घ्यायचे आहेत, काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर परत आपण पाडतो आहे. हा बघा आमचा हा कोंबडा, त्याला कळत नाही छा म्हटल्या सुद्धा. हे बघा छा, त्याला ऐकू येत नाही वाटतं, छा.
हाई फोन करते तिला.
तर अशी सर्व भजी आपली काढून झालेली आहेत, मस्त गरमागरम कुरकुरीत एकदम टेस्टी. तर बघा अशी आपली चटणी कुटून झालेली आहे. अशी बघा बारीक मस्त अशी कुटून घ्यायची लसणाची पात. आता आपल्याला तळून घ्यायची आहे. तळण्यासाठी असं आपण भजी पाडलेलं तेल घेतलेलं आहे थोडं आणि त्याच्यातच टाकतो आहे. खूप भारी मस्त वास येतोय. तर असे तळून घ्यायचे आहे मस्त. तर अशी ही चटणी आपण न तळता देखील कच्ची खाऊ शकतो, कच्ची पण खूप छान लागते. तर अशी गरमागरम Lachanachi Chatani आपली रेडी आहे खायला. कुरकुरीत कांदा भजी, अशी मस्त तळलेली मिरची, अशा गावठी गावरान वालच्या शेंगा. आजचं एकदम त्रिवेणी संगम. हे बघा अशी कांद्याच्या पातीची कुरकुरीत भजी, हिरवी मिरची, गावठी वालाच्या शेंगा, लसणाची पातची चटणी. आणि आता आपल्याला आई चव सांगणार आहे. तर असा खूप छान आजचा जेवणाचा बेत, खूपच टेस्टी असं जेवण बनलेलं आहे आज. अगदी कांद्याची भजी, लसणाची पात, गावठी वालाच्या शेंगा, या सगळं खाऊन अगदी मन तृप्त झालेलं आहे. सर्व काही ऑर्गॅनिक पद्धतीने तयार झालेलं भाजीपाला, त्याच्यामुळं एक आगळीवेगळी चव आणि त्यातल्या त्यात असं शेतामध्ये बसून जेवायला एक आगळीवेगळी मजा आली. तर आपणही असा कुठेतरी नक्की बेत आखा आणि आपणही असं जेवण बनवून खा. तर अशा या जबरदस्त चटणीसाठी आणि भजीसाठी एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.